नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. ब्रेकफास्ट सिरीजच्या आजच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण 2 बटाट्यांपासून मस्त असा एक नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला बाहेरून कुठलंही साहित्य आणण्याची गरज नाहीये. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच आज आपण हा नाश्ता बनवणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत. तर सर्वात अगोदर ह्या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बटाट्यांची साल काढून घेतली आहे. तर आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठ्या किंवा खूप बारीक किसणीने हे किसायचं नाही, अशा मीडियम साईजच्या किसणीने हे किसून घ्यायचं. तर बटाटे किसताना असं उभा पकडून किसायचा, म्हणजे मग याचा लांबसडक किस पडतो. तर हे बघा असा किस होतो. तर दोन्ही बटाटे मी किसून घेतलेत. तर हे बटाटे किसल्यानंतर लगेचच किस धुवून घ्यायचा, म्हणजे मग यामधलं स्टार्च निघून जाईल. तर 2 पाण्याने मी किस चांगला धुवून घेतलाय. रंग तर पहा कसा बदलला आहे याचा. आता लगेचच यामध्ये किस बुडेल इतपत पाणी घालायचं, म्हणजे मग हा किस काळा पडणार नाही. आता याला असंच साईडला ठेवून देऊया आणि बाकीची तयारी करायला घेऊ. तर गॅसवर पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या. मिरच्याचा कच्चा वास जाईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचंय. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये 1 चमचा तीळ आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे. हे फक्त काही सेकंदच हे आपल्याला परतून घ्यायचंय, नाहीतर चिली फ्लेक्स जळतात. त्यानंतर यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालून हे मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मोठी करून याला एक उकळी येऊ द्यायची. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बटाट्याचा किस पाण्यातून असा हाताने दाबून पाणी काढून घ्यायचं. इकडे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये पाणी निथळलेला बटाट्याचा किस घालायचा आणि याला एक उकळी येऊस्तर किस शिजू द्यायचा. आता गॅसची फ्लेम मोठी करून याला फक्त एक उकळी येऊ द्यायची. बटाटा जास्त शिजू द्यायचा नाही, नाहीतर याचा लगदा होईल. तर पाहू शकता बटाट्याला उकळी येऊ लागलेली आहे. आता काय करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालायचा. रवा घातला की हे पटकन मिक्स करून घ्यायचं, कारण रवा लगेचच पाणी शोषतो आणि त्याच्या गाठी बनतात, त्यामुळे हे सारखं हलवत राहायचं. तर ह्या मिश्रणाचा घट्ट गोळा होईपर्यंत हे आपल्याला शिजून घ्यायचंय. तर पाहू शकता मिश्रण घट्ट बनायला लागलंय. तर हे अजून थोडं पातळच आहे, याला जरा अजून एखाद मिनिट शिजू द्यायचं. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून हे मिक्स करायचं. ह्या स्टेजला थोडं मिश्रण खाऊन बघायचं, जर मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी मीठ ॲड करू शकता. तर हे सर्व मी लो फ्लेमच करत आहे. तर पाहू शकता मिश्रणाचा गोळा बनू लागलाय आणि कढईपासून मिश्रण सुटू लागलंय. इतपतच हे आपल्याला मिश्रण घट्ट करून घ्यायचंय. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि यावर झाकण ठेवून याला एक वाफ येऊ द्यायची.
2 मिनिटांनंतर हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. हे खूप गरम आहे तर याला जरा पसरून घ्यायचं, म्हणजे मग हे लवकर थंड होईल. हाताला सोसवेल इतपत मिश्रण गरम असताना तेलाच्या हाताने हे जरा मऊ करून घ्यायचं. मिश्रण मऊ केल्यानंतर लिंबा एवढा एक गोळा घ्यायचा, त्याला हातावर जरा गोल आकार द्यायचा. त्यानंतर दोन्ही हाताच्या मध्ये दाबून त्याला चपटं बनवायचं. त्यानंतर त्याला मध्ये होल करायचं. आपण मेदूवडा बनवताना अगदी तसंच करायचं. तर असे हे सर्व वडे मी बनवून घेतले आहेत. चला आता आपण याला तळून घेऊया. मीडियम गॅसवर तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं तापल्यानंतरच यामध्ये वडे सोडायचे. कढईमध्ये मावतील तेवढे वडे तुम्ही सोडू शकता. आता याला लगेचच हलवायचं नाही, खालच्या बाजूने याला जरा सेट होऊ द्यायचं, त्यानंतरच हे आपल्याला उलटून घ्यायचे आहेत. तर उलटपालट करून छान सोनेरी रंगावर आणि वरतून क्रिस्पी होईस तर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडे तळून झाल्यानंतर ते आपोआपच वरती येतात. तर पाहू शकता वड्याला छान सोनेरी रंग आलाय. तर ते आता आपण तेलातून बाहेर काढू. बाकीचेही वडे अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. चला आता ह्या वड्यांबरोबर खाण्यासाठी पटकन चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओला नारळ, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्याची साल मी काढून घेतली आहे, तुम्ही साल नाही काढली तरी चालेल. 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 3-4 लसूण पाकळ्या, एक आल्याचा छोटासा तुकडा, मुठभर कोथिंबीर, पुदिना, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, 1 चमचा साखर, 2 चमचे दही. दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. आणि त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं. तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी पाणी घालून ॲडजस्ट करा. तर असे हे 2 बटाट्यांपासून हे वडे आपण तयार केलेले आहेत, बरोबरच चटणीसुद्धा तयार केलेली आहे. तर बाहेरून क्रिस्पी आणि आतून मौसूद हे वडे तयार होतात आणि चवीला तर एक नंबर लागतात. तर घरी कधी छोटीशी पार्टी असेल किंवा पाहुणे आले असतील तर हे वडे तुम्ही पटकन बनवू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.